Hi friends, good morning. तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता मी माझं सगळं म्हणजे वॉर्डरोब वगैरे सेटअप करायला डिसाईड केला आज. म्हटलं दिवाळीच्या आधी तेवढं पूर्ण सेटअप करून घेऊया, कारण वॉर्डरोब एक असा आहे, आपण ते कितीही वेळा सेट केलं तरी ते पुन्हा 15 एक दिवसात किंवा महिन्याभरात तसंच वरती खाली सगळे कपडे होऊन जातात. आणि खास करून मला माझं म्हणजे यशस्वीचं जे युनिट आहे सेपरेट कबर्ड, ते पूर्ण ते आधी करून घ्यायचं होतं, म्हणून आधी मी तिथंच सुरुवातीला काढलं आणि तुम्हाला जसं की दाखवलं की म्हणजे खूप जास्त अस्ताव्यस्त झालेलं होतं. आणि ते कसं घाईघाईमध्ये आपण असं कुठे जातो ना, तर मग आपल्याला असं जास्त सेटअप करायला वेळ नसतो आणि आपण पाहिजे ते असं फटक्यात काढून मोकळे होऊन जातो. पण नंतर ते करायला, नंतर सेटअप करण्यासाठी आज नाही, उद्या नाही, परवा नाही, असं करत करत खूप दिवस निघून जातात. पण शेवटी म्हटलं चला आता दिवाळीच्या आधी बाकीची क्लिनिंग तर चालूच आहे माझी हळूहळू. तसं मग म्हटलं आज माझ्या कबर्डची पूर्ण सेटअप व्यवस्थित, कपडे जे असे डेली यूजचे आहेत ते वेगळे, किंवा मग बाहेर वगैरे जायचे न्यू कपडे, ट्रेडिशनल वेअर, असं सगळं मी वेगळं वेगळं ठेवते तिचं नेहमी. आणि यशस्वीचं मला खास करून सगळा सेटअप वेगळा ठेवावा लागतो, कारण तिचं मला डेली यूजचे टॉप्स वेगळे, डेली यूजच्या पॅन्ट्स वेगळे, हे ट्रेडिशनल वेअर ते वेगळे सगळे असे बॉक्समध्ये ठेवलेले असतात. आणि जे असे बाहेर कुठे येण्या जाण्यासाठी घालतो ते जीन्स वगैरे टॉप ते सगळं वेगळं ठेवते मी. असं तिचं सगळं सेपरेट करून ठेवलं होतं, सॉक्स वगैरे. आणि हे मी तिच्यासाठी जे लहानपणी कापडी डायपर घेतले ते हे मला खूप जास्त उपयोगात आले. सुपर बॉटम्सचे घेतले होते मी तिच्यासाठी ऑनलाईन दोन, ते मला खूप जास्त उपयोगात आले, ते तुम्हाला दाखवते. आणि क्वालिटी खूप भारी आहे सुपर बॉटम्सची. हे डायपरची म्हणजे रियुजेबल आहेत, ते आपल्याला वॉश करूनही घेता येतात. तशी मी ते सांभाळून ठेवले आहेत. नंतर मग तिचं हे जे माझं इकडे दोन सेपरेट कप्पे आहेत, हे तिच्यासाठी ठेवते मी खास. वरच्या याच्यात सगळं ट्रेडिशनल वेअर मी तिचे सगळे बॉक्समध्येच पॅक ठेवते, जे ऑलरेडी कपड्यांचे बॉक्स त्याच्यात ते छान राहतात ट्रेडिशनल वेअर, कारण ट्रेडिशनल वेअरमध्ये बारीक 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 त्याला खूप असं वर्क वगैरे असतं ना, मग त्यामुळे ते बॉक्समध्ये ठेवते. नंतर मग हे जितके काही कॉट सेट किंवा टॉप वगैरे आहे जे बाहेर येण्या जाण्यासाठी लागतात ते तिथे सेपरेट ठेवले मी. आणि कबडचा तसा सेटअप म्हणजे तिकडच्या रूममध्ये चेंज करायचा आहे, पण बघू आता तोपर्यंत इकडे सेटअप करून देते म्हटलं, बघू जेव्हा लावणार तेव्हा परत ठेवलं जाईल. तोपर्यंत यशस्वीचं मध्ये मध्ये चालू होतं, कारण हे कबड मी खास करून लॉक ठेवते, कारण तिथे खाली सगळं माझं म्हणजे मेकअपचं डेलीच्या वस्तू किंवा मग तिच्या काही पेन्स वगैरे सगळं क्रीम पावडर सगळं तिथे खाली असतं आणि ती घेईल, त्यामुळे ते नेहमी लॉक असतं. आणि नंतर इकडे माझं हे साड्यांचं सेक्शन आहे, ते मी काढलं तिचंवालं मी सगळं झाल्यानंतर हे काढलं माझं इकडे साड्यांचं सेक्शन. इकडे वरती मी ज्या माझ्या हेवी साड्या आहेत त्यावरती अशा ज्या आपल्या पिशवीची असतात ना चैनवाल्या, त्यामध्ये सगळं ठेवते, त्यामध्ये व्यवस्थित घडी करून पॅक करून ठेवते आणि जास्त काही माझं घालणं होत नाही. तसं एक एक करून म्हटलं आता काढून ठेवते, पण मग आता बघू. आणि थोडं ह्या भिंतीला असा ओलावा आल्यामुळे माझा विचार चालू आहे की तिकडच्या रूममध्ये ऊन जास्त येतं तर तिकडे ठेवायचं कपाट, त्यासाठी म्हटलं बघू आता काय होतं. आणि इकडे मी बघतच होती की कुठपर्यंत ओलावा आहे आणि खरंच कपाटाला थोडीशी नॉर्मल बुरशी यायला सुरुवात झालेली होती आणि ती बुरशी मी असं कपड्याने पुसून घेत होती. पण मला माझ्या साड्यांची खूप जास्त भीती वाटत होती आणि खूप असं म्हणजे खराब ना होऊन जायला पाहिजे म्हणून बाकीच्या काही ज्या साड्या थोड्याफार स्मेल येत होत्या त्या मी उन्हात टाकून दिल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळचं व्हिडिओ आहे, कारण कपाट जसं आहे तसंच रचलं गेलं नाही, कारण तुम्हाला म्हटलं की मला ह्या रूममधून तिकडे शिफ्ट करायचं आहे, मग रात्री आल्यानंतर त्यांनी तिकडे शिफ्ट केलं, म्हणून मी बाकीच्या जशा साड्या आहेत तशाच राहू दिल्या. म्हटलं आता ते दुसऱ्या दिवशीच सेट करेल तेव्हा दाखवेल तुम्हाला. मग म्हटलं आधी इकडे सकाळी बेड हा पूर्ण आवरून घेऊया. सकाळी सकाळी बेड सगळा आवरून झाला म्हटल्यानंतर मग मी माझे ते जे काही काम असतील ते करून घेईल. त्यात यशस्वीचं मला असं कोणतंच काम व्यवस्थित करू देत नाही, तिथं मध्ये मध्ये चालूच असतं. तिला खूप जास्त आज सकाळ सकाळमध्ये तिला स्कूल म्हणजे सध्या तिला तरी कळायला लागलंय स्कूल काय असतं, असं तिचं चालू होतं. स्कूलची बॅग वगैरे टांगून फिरणं, अजून काही स्कूल वगैरेला तिचं ॲडमिशन केलं नाही आहे, पण तिचं चालू असतं स्कूल वगैरेची बॅग घेऊन खेळणं वगैरे चालू असतं. आणि असं माझं घडी वगैरे करून झालं.
सगळं आवरून झालं. नंतर तिचं असं मध्ये मध्ये चालू होतं. म्हटलं खेळ बाई, तुला काय खेळायचं. मी माझं इकडे आवरायला घेतलं. तिचं असतंच ते सकाळचं रुटीन. नंतर मग मी परत माझ्या कामाला लागली. जे काही मला म्हणजे कालचं माझं जे अपूर्ण काम राहून गेलं होतं, हे कबड हे सध्यापुरता इकडे खिडकीतून ऊन येतं ना, म्हणून ह्याच कपाटाला जास्त ओलावा आल्यामुळे बॅक साईडने थोडं पाणी पाणी लागलेलं होतं आणि असं काळसर बुरशी पण आली होती, म्हणून त्याला असं उन्हाच्या साईडने थोडं ऊन लागेल आणि बेटर होईल त्यासाठी त्याला ह्या साईडने ठेवलं. नंतर त्याला इकडेच या लाईनने घेऊन घेऊ आणि ते यशस्वीचं जे कपाट आहे ना त्यालाही त्या लाईनने म्हणजे त्याला सेंटरला ठेवून असं पूर्ण एकसारखं फर्निचर ठेवून देणार. नंतर मग मी ह्या माझ्या साड्या वगैरे सगळ्या घडी करून घेतल्या, कारण ह्या सगळ्या मी ज्या माझ्या हेवी साड्या आहेत त्या उन्हात टाकल्या होत्या, त्याही साड्या सगळ्या अशा घडी करून घेत होती एक एक. ह्या माझ्या खूप प्रिय साड्या आहेत, म्हणजे मी खूप जास्त साड्या घेत नाही, क्वचितच काही फंक्शन असलं तरच घेते मी, असं म्हणून घ्यायचं म्हणून मला आवडतंय आणि खूप तेव्हाच घेते, किंवा मग असं एवढं साड्या काही घेत नाही, कारण मला ड्रेस वगैरे जीन्स जे मी डेली यूजला वापरते तेच जास्त घेते साड्या. कधीतरी काही फंक्शन असलं किंवा मग कुठे लग्न असलं तेव्हाच घेते. ही साडी मी माझ्या बहिणीच्या लग्नाला घेतलेली होती, चुलत बहिणीच्या लग्नासाठी, गोल्डन कलरची, आणि मला खूप जास्त घ्यायची इच्छा होती गोल्डन कलरची साडी आणि मग ती घेतली. त्याचं मी छान असं डिझायनर ब्लाऊज शिवला आहे. हे सगळं आज मग मी सेटअप करायला घेतलं. हे जे काही माझे ब्लाऊज वगैरे आहेत ते एक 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 साईडला सगळे घडी करून घेते आणि मला माहिती आहे हे आता मी कितीही एकदम व्यवस्थित सेटअप करेल, की ब्लाऊज वेगळं, पेटीकोट वेगळे, साडी वेगळी, पण काही दिवसांनी ते सगळे एकत्र होणारच आणि परत मी नव्याने असं परत सेटअप करेल. आणि चला असो, मी असं सगळं सेटअप केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे ठेवलं आहे सगळं माझं विदाऊट
इकडे मी सगळ्या फॅन्सी साड्या अरेंज केल्या माझ्या.
organizer असताना. बघा तुम्ही.
नंतर मग इकडे असं त्वरित म्हणजे सासरी वगैरे जावं लागलं तर त्याच्यासाठी अशा हलक्या लाईट वेट साड्या. मग इकडे माझे सगळे जे काही पेटीकोट असतील त्यांची मी इकडे अरेंजमेंट केली आहे. त्यानंतर मग इकडे सगळे ब्लाऊज जितके पण आहेत माझ्याकडे तितके सेट केले. नंतर मग मी इकडे सगळ्या माझ्या ज्या काही डेली यूजच्या नया पॅन्ट आहेत त्या इकडे अरेंज केल्या. तिकडे त्याच्या मागे स्टोल वगैरे अरेंज केलं. नंतर मग इकडे सगळ्या लेगी ज्या काही असतील लेगी पॅन्ट्स आपल्या त्या अरेंज केल्या. इकडे सगळे डेलीचे टी शर्ट्स वगैरे यूज करायचे ते अरेंज केलं. आणि इकडे असं एक दोन अशा म्हणजे साड्या ज्या काही मी कधी घालणार नाही त्या कोणाला द्यायच्या आहेत तशा आहेत. आणि बाकीचे माझे जे विंटरचे आहेत स्वेटर वगैरे ते ठेवलं आणि काही असं पिशवी वगैरे घडी करून ठेवलं आहे.
नंतर इकडे सगळे यांचं सेक्शन आहे. यांचे कपडे कसे कमी आहेत, यांना जास्त काही कपडे घ्यायला आवडत नाही, म्हणून इकडे त्यांचे सेट केलेले आहेत. त्यांचं कपाट त्यांनी सेट केलं, त्यांना असं त्यांच्या हातानेच आवडतं. हे सगळे म्हणजे सॉक्स वगैरे लागणारे जे ऑफिसला जाताना लगेच घेता येईल म्हणून सॉक्स आधीच ठेवतात ते. मला मागवायचे आहेत organizer, आता बघू ऑर्डर केल्यावर तसं दाखवेल तुम्हाला. इकडे मग मी माझे जे टॉप आहेत जीन्सवर घालण्याचे ते सगळे अरेंज केले आणि खाली हे माझे जे नवीन ड्रेसचे सेट आहेत ते दोन इकडे ठेवले आणि इकडे सगळे वन पीस वगैरे आहेत, वन पीस जितके पण आहेत. नंतर खाली मग यांच्या सगळ्या जीन्स वगैरे आहेत आणि ह्या माझ्या जीन्स मी इकडे घडी करून ठेवल्या आहेत. आणि बाकीचं खाली मग असं यशस्वीचं डायपर वगैरेचं पॅक आहे आणि काही फाईल्स वगैरेच्या पिशव्या आहेत. तिकडच्या बेडरूममधून इकडे सगळं सेट केलं, कारण तिकडे थोडासा ओलावा येत असल्यामुळे ना कपाटाला अशी मागून बुरशी लागत होती वॉर्डरोबला, म्हणून मग ते त्वरित थोडंसं ऊन लागण्यासाठी त्याला असं अरेंज केलं आहे. पण थोडंसं झालं का मग त्याला 2-3 दिवसांनी आम्ही इकडे सेट करून देऊ. म्हणजे इकडे सेट करण्याचा डिसाईड केलं, म्हणजे मास्टर बेडरूम तिकडे असा मोकळा राहील. तुम्हाला दाखवते मी. इकडे असा मास्टर बेडरूम जे कपाट इथे वॉर्डरोब ठेवलं होतं ते असं मोकळं राहील तिकडे. ते बघा थोडंसं ओलावा असल्यामुळे. आता बघू काय होतं पुढे. मग आम्ही डिसाईड केलं की इकडे असा पण हा रूम मोकळाच आहे, मग इकडे आपण हे वॉर्डरोब लावूया. मग माझा विचार असा चालू आहे, आता ते एक तिकडे लावलंच ना, मग हे जे यशस्वीचं आहे छोटं वॉर्डरोब जे आपलं ते पण इकडे असं सेंटरला लावून देऊया आणि मग हे असं तिघी एकसोबत लावल्याने अजून छान दिसेल ह्या भिंतीला असं. आता ते लावल्यावर तुम्हाला दाखवेलच. हे थोडंसं इकडे असं हे कपाट माझं साड्यांचं वगैरे कोपऱ्यात होतं ना, त्यामुळे मग इकडे असं त्या भिंतीमुळे सगळी बुरशी लागून गेलेली होती. बरं झालं मी लवकर बघितलं कपाट माझं वॉर्डरोब ऑर्गनाईज करण्याच्या दृष्टीने. मग ते आता हे खिडकीमधून ह्या रूममध्ये बऱ्यापैकी ऊन जास्त येतं ना, हे इकडे गॅलरी असल्यामुळे, त्यामुळे मग म्हटलं थोडे दिवस छान इकडेच अरेंज करू आणि हा रूम असा पण रिकामाच आहे, जेव्हा भविष्यात काय होईल तेव्हा बघू, तोपर्यंत त्याला इकडेच छान असं नवीन लुक देऊन सेट करूया आपण म्हटलं, म्हणजे मास्टर बेडरूम पूर्ण मोकळा होईल. तर अशा प्रकारे मी माझं सगळं वॉर्डरोब विदाऊट ऑर्गनाईजचा ऑर्गनाईज केला आहे. बाकीचे मग माझे इकडे प्रेसचे कपडे आहेत जे मला प्रेस करण्यासाठी मी जे सेपरेट काढून ठेवले कपाटातून, आता ते प्रेस करेल. आता बघू.
इकडे मी असं यशस्वीचं अरेंज करते सगळं. माझं काही जास्त सामान नाही म्हणून इकडे सगळं यशस्वीचं अरेंज केलं. इकडे सजत तिकडे जे तिचे जे गावाला येण्या जाण्यासाठी किंवा मग बाहेर येण्या जाण्यासाठीचे जे कपडे आहेत आणि जे नवीन फ्रॉक्स आहेत सगळे ट्रेडिशनल वगैरे, वन पीस वगैरे सगळं वरती सेट केलं आहे. आणि इकडे मग तिचे डेलीचे जे काही कपडे आहेत, इकडे सगळे टी शर्ट्स, लहान पॅन्ट, इकडे सगळ्या मोठ्या पॅन्ट. हा ड्रेस मला द्यायचा आहे कारण कोणीतरी आणला होता तिच्यासाठी, पण मग तिला काही मी तो घालणार नाही. मला एवढं जास्त डार्क कपडे आवडत नाही तिच्यासाठी. मग हे तिचे जे फुल पॅन्ट आहेत, इकडे छोट्या पॅन्ट, इकडे टी शर्ट, इकडे जे काही कॉट सेट आहेत, जंपसूट, कॉट सेट डेली घालण्यासाठीचे स्कर्ट वगैरे. इकडे तिचं विंटर आता म्हटलं विंटर आता लवकरच थंडी पडेल, मग तिला लागेलच म्हणून ते पण असं जवळच सगळे ठेवले. या सॉक्ससाठी मला काही अरेंज करण्यासाठी घ्यायचं आहे, दोघांचे सॉक्स वगैरे ठेवण्यासाठी. मी तर काही सॉक्स जास्त घालत नाही, पण तिचे आणि तिच्या पप्पांच्या सॉक्स वगैरे अरेंज करण्यासाठी मला घ्यायचं आहे. असं छोटंसं काहीतरी असं तिचे एवढ्या कपड्यांचं. जर बाकीचे जे काय तिचे असे छोटे छोटे पडत गेले ते कपडे मी साईडला करून इकडे कॉटमध्ये ठेवून दिले आहेत. नंतर मग इकडे असं हे डेलीचं माझं जे आपलं स्किन केअरचं जे आहे ते इथे ठेवलेलं आहे. इकडे तिचं औषध वगैरे, लोशन वगैरे, पावडर. आणि तिकडे मग असं इकडे हा मेकअपचे सामानसाठी पाऊच, याच्यासाठी पण मला घ्यायचं आहे. नंतर मग इकडे ज्वेलरीचे बॉक्स वगैरे ठेवले आहेत. काही यशस्वीचं वेगळं बॉक्स केलं मी, सगळं पिनांचं वगैरे, रब्बर वगैरे सगळं सेट करून घेतलं तिचं असं सगळं. आणि एक माझं पूर्ण, माझ्याकडे काही जास्त ज्वेलरी नाही आहे, मला काही एवढं म्हणजे त्यात इंटरेस्ट पण नाही घेण्यामध्ये. असं इकडे हे सेट केलं सगळं. हळूहळू नवीन घर जसं घेतो तसं सगळं अरेंज होत जातं आपलं. आता हे मला सगळे मिरर परत अजून एकदा पुसून घ्यायचे आहेत. दिवाळीची हळूहळू साफसफाई तशी चालू आहे. बघू आता पुढे काय काय होतं, तुम्हाला दिसेलच काय काय माझं आता नवीन नवीन अजून मी दिवाळीचं काय काय करते. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care friends, bye.